प्रोसिजर करायचं की नाही प्रोसिजर करायचं की नाही आम्हाला हा लावून म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला टाउर्स आहे हा मराठीत बोला मराठीत मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला प्रॉब्लेम होतोय हां हळू बोला हळू बोला हळू बोला हळू बोलाय काय बोला, का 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 बोला कमीच नाही आवाज, आवाज कमी ना करा, करा आवाज कमी करा काय आवाज आहे माझा काय माझा आवाज आहे कुठे झाला इकडे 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 आणि बोला हा हा इकडे या, या ना बोला इकडे या ना तुम्ही पहिले माशी बोला ना आम्हाला एवढा टाइम नाही आहे इकडे बेटो बाटो म्हणजे काय एक तर मराठीत बोला तुम्ही मराठी येत ना मराठी येत ना मराठी येत ना महाराष्ट्रात ना महाराष्ट्रात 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 तुम्ही तुम्ही मराठी बोलायचं नाही पागल माळा बोलता ओ मॅडम पागलकोना बोलता काय बोललो तुम्हाला काय बोललो तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोलला तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोलवा बोलवा फोन करा फोन करा तुम्ही फोन करा पोलिसांना फोन करा हा करा करा काय बोललो तुम्हाला कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करणार कोण करणार तुम्ही करताय का तुम्हाला काय बोला ना तुम्हाला मराठीत नाही बोलायचं मराठी तुम्हाला बोलायचंय ऑब्विसली महाराष्ट्र मराठीच बोलणार ना, ना तुम्ही बोल हा? रखा भु भु क्यू खरेदी तुम्ही महाराष्ट्रात का मराठी आलाच पाहिजे आलं पाहिजे मध्ये मराठीच बोलणार आम्ही अजून बोलला मॅडम तुम्हाला समजेल का मराठी मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल इथं तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये अधिकामधून त्याच्या आधी पण दोन टन मग तुम्हाला अशी नीट बोलला नाही मग अशी नीट बोलून जावा गॅलरीला आलोय मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम मला सॉर्ट आऊट करून द्या पण अजून सॉर्ट आऊट नाही करून दिलं मी अर्धाच आहे मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोलला तर मला बोलला की का मराठी मराठीत बोलू तुम्हाला हिंदी ना बोलता ऑबव्हियसली ना मराठी बोललात आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण तुम्ही कोण ना बाजूला तुम्ही बाजूलाच जरा हां अर्वा जरा देखो बोलवा सरांना बोलवा बोलवा मराठी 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 झालं पाहिजे आलंच पाहिजे मराठी आलंच पाहिजे मराठी तुम्ही टच करू नका तुम्ही टच करू नका मॅडम तुम्ही टच करू नका मॅडम टच करू नका तुम्ही मला हा केला तुम्ही टच केला टच तुम्ही आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोर तुमच्या मालकीचे काय तुमच्या मालकीचं आहे का काय म्हणजे मालकीच तुमच्या काय बोल तुमच्या मालकीच हिंदी मध्ये नाही बोलायचं मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठी आलं पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना मला समजायला इकडे इकडे पहिलं तुम्ही हो या तुम्ही साईडला सांगतो तुम्हाला ओढ ओढून बोलतात मला ओढ ओढून सांगतात मला त्यांना कस्टमरला पहिला हॅन्डल करायला सांगा त्यांना प्रॉब्लेम ना सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या मॅडमला पहिल्या बोलायला सांगा त्यांना पहिलं हा सॉल्व्ह करते त्यांना बोलायला पद्धत आहे का

तुम्ही मराठी इम्पॉर्टंट पण मला त्याच्या आधी सांगा ती मला ओरडतात अंग चढतायत पोलीस कंप्लेंट करतायत पोलीस कंप्लेंट ची धमकी देतात मला ते लडकी म्हटलं मुगं पहिले बदल की तदवीच सोल् नाही अरे तो येते देखो ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट नेटिव लैंग्वेज लैंग्वेजी ने आपको मराठी आप हाँ इम्पोर्टेंट है मैं देख रहा हूँ कब से आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका हाँ मैं जहाँ मिलूँ क्या बोल लो क्या बोल लो अभी ये तो फिर में हाँ ने ने ये तो मेरे साथ नहीं है देखे हाँ ये तो मेरे साथ नहीं है